नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर नवीन दिवसाची नवी सुरुवात. तर नवीन सुरुवात आपण काहीतरी गोड पदार्थ बनवून करूयात. तर आज मी करणार आहे मस्त सगळ्यांचा आवडता गाजर हलवा. आणि आता पहा, जानेवारी महिना, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, इंग्रजी नवीन वर्ष. आणि आता हा गाजराचा सीझनच आहे, तर म्हटलं चला गाजराचा किस मस्त करून घेतलेला आहे, गाजर स्वच्छ धुवून. आणि आता ते तुपावर छान परतवून घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या घरात ज्या प्रमाणात गोड आवडतं त्या प्रमाणात साखर घालून मस्त आता हे एकजीव करून घेऊयात. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुपात परतल्यामुळे गाजराचा रंग बदललेला आहे. दुधाची साय घातल्यामुळे खवा घालण्याची सुद्धा गरज पडत नाही, त्याच्यामुळे मी साय घातलेली आहे. आणि गरजेप्रमाणे शिजण्यासाठी लागेल इतपत दूध घालून घेतलेलं आहे. फुल क्रीम मिल्क आहे. आणि कोणी कोणी तर दुधात नाही, पाण्यामध्ये देखील शिजवतात, म्हणजे वाफेवर साखरेला जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच. तर पहा, तुपामुळे आणि दुधामुळे मस्त असा रंग आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण झाकण ठेवून छान शिजवून घेऊयात आणि मग आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर तोपर्यंत मी इथे ड्रायफ्रूट्स कट करून घेते. आपल्याला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. आणि मनुके आम्हाला नाही आवडत, त्याच्यामुळं काजू बदाम वेलची पूड इतकंच आपण घालणार आहोत. चला तर आता छान उकळी पहा, शिजतच आलेला आहे. आणि आता ड्रायफ्रूट्स घालून मस्त खाण्यासाठी आपला हलवा डन झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि भरपूर 1.5 ते 1.75 किलो गाजर होते आणि एकदम मस्त. चला, बाहेर फटाक्यांची आतिषबाजी होतीये आणि मस्त असा गाजर हलवा आपला इथे रेडी झालेला आहे. तुम्ही कसा करता? सगळ्यांच्याच इथे गाजर हलवा बनवतात. आणि पाहू शकता इथे छान ड्राय झालेला आहे. आणि आता फ्रीजमध्ये न ठेवता आपण हा बाहेरच ठेवायचा असतो, कारण त्याच्यामुळे चव पण बदलू शकते. तर मस्त या खायला सगळ्यांनी. आणि आता आम्ही आलो आहे, माझी बहीण आणि मी, आम्ही सावा आणि मी आलेलो आहे शॉपिंगला. शॉपिंग म्हटलं की तुळशीबाग, रविवार पेठ, लक्ष्मी रोड इथेच आपण जातो पुणेकर म्हटल्यावर. आणि आता मस्त इथं फॅब्रिक घेतलेलं आहे. कोणते कोणते, ती फॅशन डिझायनर आहे, तर तिला खास फॅब्रिकसाठी आम्ही इथे आलो. त्याच्यानंतर आता वेगवेगळं काहीतरी व्हरायटी पाहिल्यावर आपलं मन काही राहत नाही. मुलींसाठी मोत्याचे मस्त कानातले घेतलेले आहेत, गळ्यातले घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जे काही पाहतो आपण तिथे काहीतरी आपल्याला हात लावावासा वाटतो, तर इथे प्लाझो पॅन्ट देखील घेतलेले आहेत, प्लाझो घेतलेले आहेत. आणि मस्त छान इयरिंग होते, 150ला 2, तर आम्ही तिथे पण ते 4 इयरिंग घेतलेले आहेत. मस्त असे नेकलेस सेट, जे काही घेऊ ते कमीच वाटतं आपल्याला. आणि नाही नाही म्हणता बरीच अशी आमची शॉपिंग झालेली आहे. आणि आता पुढेसुद्धा जाईपर्यंत आपण शॉपिंग करणारच आहोत. तर मी आणि सावनी आम्ही दोघींनी आम्हाला काय काय घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. आणि व्हिडिओ सगळ्याच नाही शूट करता आला गर्दीमुळे, जितकं काही शूट करता येतं तितकं आपण घेतो. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल तुळशीबागेत किती गर्दी असते. आणि पहा, छान अशी शॉपिंग इथून झालेली आहे. आता आम्ही म्हणजे हे कानाचं जे आपण असतं थंडी लागू नये म्हणून, तर ते घेतोय. तिथून पुढे आल्यानंतर आम्ही मस्त कपडे वगैरे, स्टोल वगैरे, ओढण्या काय काय होतं ते पर्स खरेदी केली आणि आता आम्ही घरी निघणार आहोत. मस्त खाल्लेलं पिल्लेलं सुद्धा आहे. आम्ही घरी गेल्यानंतर आता तुम्हाला आमची shopping दाखवेल मी. आणि आता घरी आल्यावर मुलांसाठी मी सकाळी आता निघालो आहे आम्ही आणि आता सकाळी मी मुलांसाठी डोस्याचं बॅटर बनवलं होतं. घरी आल्यानंतर सुद्धा मुलांना मी डोसे बनवून देणार आहे. तर आता आमची shopping छान अशी झालेली आहे. आता आम्ही दोघी निघालो आहे आणि आम्ही दोघी असलो की काय आम्हाला कोणी लागत नाही. चला गाडीवर पटकन बसायचं आणि निघायचं. आता चला घरी आलो आहे आणि आता हे सकाळी आपण केलं होतं ते डोस्याचं बॅटर. आता डोसे करून घेते मुलांसाठी. मुलांना सॉफ्ट आवडतात, क्रंची कसेही. आणि इथं बटाट्याची भाजी करायची, सगळं चिरून ठेवलेलं आहे. चटणीही करण्यासाठी इथे सगळं भाजून घेतलं आहे. चला तर आता बटाट्याची भाजी आपली इथे डन झालेली आहे. आणि पिवळा बटाटा असला की मुलं आवडीने खातात आणि आपल्यालासुद्धा पिवळा बटाटा डोसा, मग डोसा कोणताही असू द्यात, कोणता बटाटा असला की आपल्याला काही लागत नाही दुसरा, आणि चटणी तर असतेच. तर पहा मस्त असं झालेलं आहे मुलांचंही खाऊन पिऊन. चला डोसे खायला या सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.